आपण इथे पाहू शकता अतिशय सुंदर अशी आपली ही डाएटफुल रेसिपी तयार आहे. विशेषतः महिला वर्गाने तर या रेसिपीचा उपयोग नेहमी आपल्या नाश्त्यामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे. कंबरदुखीसाठी आणि मसल पेनसाठी ही रेसिपी तुम्हाला कायमस्वरूपी कामी येणार आहे. तर नक्की तुम्ही सर्वांनी एकदा ही ट्राय करायची आहे आणि शक्यतो रोज आपल्या आहारात त्याचा समावेश करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आपले खादाड'स किचनमध्ये स्वागत आहे. तर आपल्या डाएटफुल रेसिपी सिरीजचा आजचा हा चौथा व्हिडिओ असणार आहे. तर यामध्ये आज आपण बनवणार आहोत मोड आलेले चणे. अतिशय उपयुक्त अशी ही रेसिपी असणार आहे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात येणाऱ्या भरपूर ज्या समस्या असतात, खास करून कंबरदुखी आणि मसल पेन ह्या गोष्टी प्रामुख्याने होत असतात. तर ह्याला छेद देण्यासाठी ही रेसिपी सर्वांच्या आयुष्यात अतिशय महत्त्वाची असलेली रेसिपी आहे. तर हे मोड आलेले चणे प्रामुख्याने स्त्रीवर्गाने वारंवार कच्चे का असेना किंवा मग बॉईल का होऊन असेना किंवा फ्राय का करून असेना खाल्ले पाहिजे. तर आपली ही आजची रेसिपी तर आजची आपली रेसिपी असणार आहे मोड आलेला बॉईल चना फ्राय. तर चला पाहूया. तर सुरुवातीला आपण हे चणे व्यवस्थित पुन्हा एकदा धुवून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण हे चणे धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये पाणी टाकून आणि त्यामध्ये आपण हळद व मीठ टाकून ते उकळून घेणार आहोत. आपले मोड आलेले चणे आपण व्यवस्थित उकळून घेतलेले आहेत. आपण इथे पाहू शकता अतिशय सुंदर असे चणे आपले उकळल्या गेलेले आहेत. यानंतर आपण वळूया समोरच्या रेसिपीकडे. सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण एक कांदा व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचा आहे. यानंतर नेहमीसारखे आपण एक टमाटे बारीक कट करून घ्यायचे आहे. यानंतर आपण चणा म्हणलं तर प्रामुख्याने लहानपणी ट्रेनमध्ये जाताना चण्यासोबत कैरी भेटायची, तर त्या कैरीसाठी एक वेगळीच ओढ असायची. त्यामुळे हा एक उत्तम असा जोडच बनलेला आहे. त्यामुळे आपल्या चण्यासोबत आपण कैरी ही व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहोत.
अज्ञानी देवाले. यानंतर अतिशय महत्त्वाचा असा आपला इन्ग्रेडियंट जो आपल्या संपूर्ण पदार्थावर एक वेगळीच छाप सोडून तडका देत असतो, तो म्हणजे कोथिंबीर. ती आपण व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहोत. यानंतर आपण वळूया आपल्या रेसिपीच्या समोरच्या भागाकडे. तर सर्वप्रथम आपण कढई व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडेसे तेल, जास्त प्रमाणात आपण वापरायचे नाही आहे, अतिशय थोड्या प्रमाणात आपण तेल टाकून घेणार आहोत, जेणेकरून जेमतेम आपला त्यामध्ये जिरं व्यवस्थित तडतडलं पाहिजे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं ॲड करणार आहोत आणि थोडी मोहरी. व्यवस्थित तडका झाल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये आपले हे उकडलेले चणे टाकून देणार आहोत आणि व्यवस्थित आता आपण ते हलवून घेणार आहोत. यानंतर थोडी पुन्हा वरून हळद आपण यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर एक चम्मच जवळपास यामध्ये धनिया पावडर ॲड करायची आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये छोटा एक चम्मच लाल तिखट पावडर ॲड करत आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता आपली कढई खाली काढून घ्यायची आहे. गॅसच्या खाली कढई काढून घेतल्यानंतर आपण जे आपले सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित कट करून घेतले होते, कोथिंबीर, कैरी, टमाटे आणि कांदा, आता आपण यामध्ये तो वरून ॲड करायचा आहे.
आणि व्यवस्थित आपण आता ते मिक्स करून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये स्वादानुसार थोडेसे मीठ ॲड करायचे आहे. आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर आपण यामध्ये वरून व्यवस्थित लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या टेस्टसाठी प्रत्येकाची आवड असते चटपटा काहीतरी खायची, ती आमची आवड आहे, तर आपण त्यामध्ये वरून चटपटा मसाला ॲड करत आहोत. आणि व्यवस्थित आपण आता ते मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे पाहू शकता अतिशय सुंदर अशी आपली ही डाएटफुल रेसिपी तयार आहे. विशेषतः महिला वर्गाने तर या रेसिपीचा उपयोग नेहमी आपल्या नाश्त्यामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे. कंबरदुखीसाठी आणि मसल पेनसाठी ही रेसिपी तुम्हाला कायमस्वरूपी कामी येणार आहे. तर नक्की तुम्ही सर्वांनी एकदा ही ट्राय करायची आहे आणि शक्यतो रोज आपल्या आहारात याचा समावेश करायचा आहे.